नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला गाई बाजारात. तर बघू शकताय बाजार किती भरलाय. तर मित्रांनो, आता दुधाला रेट पण 3 5 8 5 36 रुपये झालेला आहे. तर दुधाला रेट वाढल्यामुळे गायींच्या किमतीत काय बदल झालेत का ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील वेलेले असतील, पार्ट्या असतील, गाभण असतील अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. आपण सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, लोणी बाजार, घोडेगावचा म्हैस बाजार आणि सांगोला म्हैस बाजार, बैल बाजार पण आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
ते पहिल्यावर आहे, अंड्यावर आहे, हे दुसऱ्या हाताचा, हे अंड्यावर आहे, ती येलेला आहे.
पहिलं रोय.
तो पहिल्यावर आहे.
दाताला?
दाताला दात लावलाय आता त्याला.
आता दात लावलाय.
दात लावलाय.
किती दिवस टाइम आहे ह्याला?
त्याला 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस. पहिला कालवड आहे मित्रांनो, आता दात लावलाय, 15 दिवस टाइम आहे. कालवड थोडं बारका आहे पण पॅचला जातीला चांगला आहे. मालक कुठलं गाव?
ते संगी.
ती संगी. किती सांगताय?
70,000 रुपये सांगतो पाहिजे.
70,000. 70,000 रुपये किंमत सांगितली. फायनल काय होईल हिचं?
60च्या वरून आले की देऊन टाकायचे.
60च्या पूर्ण द्यायची. 60,000च्या वरनं आलं का द्यायचे. पाडी बघू शकताय कासाला. 60,000च्या वरनं आलं का द्यायचे. ही किती वेळ येताचे?
हे तिसऱ्यांदा येईल झाले.
तिसऱ्यांदा वेळेला झाली.
हा.
दुसऱ्याला किती पिळी?
11 लिटर पिळे, 11 12, 11 12.
एका टायमाला 11-12, दोन टायमाला 20 एक लिटर पिळी.
एका टायमाला. होय, 20 लिटर.
तिसऱ्या वेताला किती दिवस टाइम आहे?
याला 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस. हिचं काय सांगितलं?
65,000.
65,000. हिचं कसं होईल फायनल?
60च्या वरून आले की ते.
60,000च्या वरनं द्यायची. ठीक आहे. ही वेलेली आहे.
वेलेले एक महिना झाले येऊन.
एक महिना झाला. खाली काय आहे?
खाली पाडी आहे.
कालवड आहे खाली.
कालवड आहे.
खाली कालवड आहे. किती वेळाला वेली ही?
हे दुसऱ्यांदा येले.
दुसऱ्यांदा वेली. दाताला कसे?
दाताला कट दात आहे.
कडदाती. मोठ्या मापाची गाय आहे मित्रांनो. दुसऱ्या वेताला वेलेली आहे. एक महिना झाला. किती दूध चालू आहे हिला?
त्याला 14 लिटर दूध दोन टायमाला.
दोन टायमाला 14 लिटर. दोन टायमाला 14 लिटर दूध चालू आहे गायला. मोठ्या मापाची गाय आहे.
जाणं येणार आहे काठी. तुम्ही मला एक सांगा दादा.
किती सांगता हिचं?
ते 70,000 रुपये.
70. कसं होईल हिचं फायनल?
62 63 आले की देऊन टाकायचं.
62-63. मग हे सगळ्या तिन्ही पण आहे ते 60च्या वरनं आलं का द्यायचं?
60च्या वरून आले की तिन्ही बी
मोबाईल नंबर सांगा की.
9730 29 66 92.
9730 29 66 92. गाव तिसंगी. ठीक आहे. मला किती वेळ येताचे? दुसऱ्या दुसऱ्या वेताचे मोठ्या मापाची गाय आहे. दाताला कसे? चार दात. किती दिवस टाइम आहे हिला? 10 दिवस. चार दात गाय आहे मित्रांनो, 10 दिवस टाइम आहे. पहिल्या रोला काय पिळे? पहिल्या रोला 25 पिळे. ह्या हाताला पण पिळते तेवढं, बघू शकताय. चार दात आहे ना? कुठलं गाव? हलदैवडी. काय सांगितले?
1.5 सांग.
1.5 सांगायला. द्यायची कशी? 90 पर्यंत सोडायची. 90,000ला सोडायची मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा की.
8600 79 28 66.
8600 79 28 66. ठीक आहे. किती वेळ येताची ही?
दुसऱ्यात आहे.
दुसऱ्या येताची. दाताला कसे?
करतात.
दाताला कडदात. पहिल्या रोला किती पिळे? पहिल्या रोला 20 पिळे. किती दिवस टाइम आहे हिला?
15 दिवस आहे.
15 दिवस. दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो. पहिल्या रोला 20 लिटर पिळे. पॅचची गाय आहे, मोठ्या मापाची. हिचं काय सांगितलं?
1.5.
1,05,000. कसं होईल फायनल हिचं?
95.
फायनल 95ला होईल. मोबाईल नंबर सांगा की.
8600 79 28 66.
8600 79 28 66. 95,000 फायनल. मोठ्या मापाची गाय आहे, गाय बघू शकताय. टाईम आहे हिला अजून 15 दिवस. मोठ्या मापाची गाय आहे. पहिल्या रोला 20 लिटर पिळलेली. किती वेळ येताचे? तिसऱ्या वेताचे. दुसऱ्या वेताला किती पिळले? दुसऱ्या वेताला. दुसऱ्या वेताला 27-28 लिटर पिळलेली गाय आहे. तिसऱ्या वेताला वेळ झाली. गाय बघू शकताय, मोठ्या मापाची गाय आहे. तिसऱ्या वेताला वेळेला झाले. दुसऱ्या वेताला 27-28 लिटर पिळलेले. कुठलं गाव? कवठे महांकाळ. काय सांगता हिचं?
ते सांगायचं 31.
31 सांगायचं. द्यायची कशी? 1.10ला द्यायची. 1,10,000ला सोडायची. 30 लिटर पिळेल की. मोबाईल नंबर सांगा की.
9765932926.
9765932926. ठीक आहे. हो मालक, किती वेळ येताची ही? तिसऱ्यांदा. काय आहे खाली? कालवड आहे. कधी विले? शुक्रवारी. शुक्रवारी वेलेली आहे मित्रांनो तिसऱ्या वेताला. दुसऱ्या वेताला किती पिळे?
26 लिटर. दुसऱ्या हाताला 26 लिटर पिळे. मोठ्या मापाची गाय बघू शकताय. वेलेले 2-4 दिवस झालं. काय किंमत सांगितली हिची?
1.15.
1,15,000. कसं होईल फायनल हिचं?
95ला.
फायनल 95. कुठलं गाव? अकलूज. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
75 58 38 60 80.
75 58 38 60 80. हे किती वेळात आला आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. हे किती पिळे दुसऱ्या हाताला?
26 रुपये.
26 लिटर. हिला टाईम किती आहे अजून?
तिला 15.
15 दिवस टाईम आहे मित्रांनो. तिसऱ्या वेताला. दुसऱ्या वेताला 26 लिटर पिळलेले. हे पण मोठ्या मापाची गाय आहे. हिचं काय सांगितलं?
95.
हिचं 95 सांगाय. द्यायची कशी?
85.
85ला. 85,000ला गाय सोडायची. बघू शकताय. हे दोन पहिला रोहित आहे. दाताला कशा आहे?
दोन्ही आदत.
दोन्ही दोन्ही पण आदत आहे. किती किती दिवस टाइम आहे यांना?
तिला 15 दिवस आहे, तिला 8 दिवस.
म्हणजे 10-12 10-12 दिवस टाइम आहे. काय किमतीने द्यायची जोड?
75च्या भावात द्यायचं.
दोन्ही 75च्या भावानं. 75,000च्या भावानं द्यायची. ती पहिला रो कालवड आहे ती दोन्ही पण 75,000 या भावानं. आणि ही किती फायनल?
85.
ही 85 फायनल. मोबाईल नंबर सांगा अजून एक.
75 58 38 60 80.
75 58 38 60 80. ठीक आहे. कसे आहे दाताला? सायदाती. पहिला रो सायदाती पाडे बघू शकताय. पहिला रो सायदा. टाइम किती दिवस आहे? 10-15 दिवस. 10-15 दिवस टाइम आहे हिला. पहिला रो सायदाती. किती सांगता हिचं? 95,000. फायनल कसं होईल? 80 वरनं आलं द्यायचे. 80च्या वरनं आलं का द्यायचे. मोबाईल नंबर सांगा की. 90 75 33 52 91. गाव कुठलं? लक्ष्मी दहिवडी. ठीक आहे. किती वेळ येताचे? किती वेळ? पाचव्या चौथ्या येताचे. चौथ्या येताचे. किती दिवस टाइम आहे हिला? 10 दिवस. किती पिळले तिसऱ्या येताला? 9 10 9 10 18-20 लिटर पिळले. 18-20 लिटर पिळले तिसऱ्या वेताला. आता चौथ्या वेताला वेळ झाले. शेतकऱ्याजवळचे. कुठलं गाव?
आटपाडी.
आटपाडी. किती सांगता इथं?
75.
सांगाय 75. काय अपेक्षा आहे फायनल?
65 पर्यंत द्यायचे.
65 पर्यंत द्यायची. 65,000पर्यंत सोडायचे. काय मोबाईल नंबर सांगा की.
93 73 77 82 97.
93 73 77 82 97.
77 82 97.
ठीक आहे.
किती वेळ येताजे? किती वेळ येताजे?
कोणची?
ही.
ही 4-5 झाली.
4-5 झाली ती. आता किती वेळ आला?
आता पाचवी असेल, सहावी असेल.
सहाव्या आला आहे. किती पिळली चौथ्या हाताला?
14 पर्यंत.
एका टायमाला?
एका टाइम.
दोन टायमाला 25 लिटर पिळलेली गाय आहे, बघू शकताय. कुठलं गाव?
खरातवाडी, झोपड्यापाशी.
खरातवाडी. किती सांगितले इथं किंमत? काय सांगितली?
75,000.
75,000. काय अपेक्षा आहे फायनल?
मागा की बोला.
तरी पण ठीक आहे. 75,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो. 5-10 हजार रुपये कमी होतील. मोबाईल नंबर सांगा की. Mobile number.
9970.
9970.
983418.
983418. कसा आहे दाताला? दाताला दोन दात. दोन दात पाडी आहे. किती दिवस टाइम आहे? टाइम किती दिवस आहे अजून?
वेलेली आहे.
वेलेले.
कालवड आहे.
खाली कालवड आहे. किती पिळल पहिला रोला?
16 लिटर देईल की दिवसाचं.
पहिला रोला 16-17 लिटर पिळल. पाडी बघू शकताय, दोन दात आहे, वेलेले. किती सांगितली इथं?
65,000 सांगतोय.
सांगाय 65.
सांगाय 65.
द्यायची कशी?
देऊ की 60,000.
60,000 रुपयाला. कुठलं गाव?
अकलूज तांबवे, अकलूज कसे आहे.
अकलूज पैसे तांबे. मोबाईल नंबर सांगा की.
9970.
9970.
89.
89.
2326.
2326. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सांगोला बाजारातील गायींच्या किमती कव्हर केल्या आहेत. आज आपण सांगोला म्हैस बाजार, सांगोला बैल बाजार पण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. ते पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण पुढील व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद. सांगोला गाई बाजार.